नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. ब्राह्मणगाव येथील तेजमल गांधी विद्यालयात कार्यशाळेचे प्रशिक्षण आणि .com या वेबसाईटचे उद्घाटन संपन्न. ब्राह्मणगाव येथील श्री तेजमल गांधी विद्यालय येथे शनिवार दिनांक 5 जुलै 2025 रोजी कृत्रिम बुद्धिमत्ता अंतर्गत संगणक कोडिंग, रोबोटिक इंजिनिअरिंग, 3D प्रिंटिंगमध्ये शालेय विद्यार्थ्यांना नवतंत्रज्ञान अवगत करण्यासंदर्भात या प्रशिक्षण कार्यशाळेचे उद्घाटन ॲडव्होकेट निलय नाईक, माजी विधान परिषद सदस्य, महाराष्ट्र व कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार किसनराव वानखेडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तर या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अनिरुद्ध पाटील चोंडीकर, तेजमल गांधी कृषी विद्यालयाचे चेअरमन डॉक्टर विजयराव माने, ॲडव्होकेट अर्चनाताई माने, विठ्ठलराव काळे, काशीनाथ पाटील कदम, अनुपजी यादव, सरपंच परमात्मा गरुडे, परमानंद कदम, धनंजय माने सरपंच, सुनील देवसकर पोलीस पाटील उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय स्पर्धेच्या युगामध्ये आजचा विद्यार्थी भविष्यात यशस्वी होण्यासाठी यापूर्वीच या विद्यालयात कृत्रिम बुद्धिमत्ता अंतर्गत संगणक कोडिंग, रोबोटिक्स तंत्रज्ञान, 3D printing व इतर उपयोगी तंत्रज्ञान विद्यार्थ्यांना अवगत होण्याचे अनुषंगाने कोणतेही शासकीय अनुदान न घेता स्टीम लॅब निर्माण करण्यात आलेली होती. या तंत्रज्ञानाचा प्रसार विद्यार्थ्यांमध्ये होण्यासाठी मनुष्यबळाचे वेगळे स्रोत नसल्यामुळे विद्यार्थ्यांनीच विद्यार्थ्यांना प्रशिक्षित करावे. यासाठी प्रथम 30 प्रशिक्षक विद्यार्थी निर्माण करण्यासाठी या प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. प्रकल्प संचालिका ॲडव्होकेट अर्चनाताई विजयराव माने यांच्या मार्गदर्शनात हा प्रकल्प राबविण्यात येत आहे, असे या प्रसंगी सांगण्यात आले. ग्रामीण भागात शालेय शिक्षणासाठीची पहिली अशी नाविन्यपूर्ण प्रयोगशाळा निर्माण करून आजचा विद्यार्थी हा उद्याच्या आपल्या देशाचे भविष्य असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे विद्यार्थी कौशल्य विकास आणि त्यावर आधारित तंत्रज्ञानामध्ये ज्ञान संपादन करतील. विद्यार्थ्यांचे कौशल्य वृद्धिंगत होऊन येणाऱ्या काळाची पावले ओळखून कृत्रिम बुद्धिमत्तेचे शिक्षण विद्यालयात करण्याचे स्वप्न होते, ते आज पूर्ण झाले, असा विश्वास आपल्या प्रास्ताविकेतून श्री तेजमल गांधी महाविद्यालयाचे चेअरमन डॉक्टर विजयराव माने यांनी मांडला. आज प्रत्येक ठिकाणी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा प्रसार वेगाने वाढत आहे.
त्याच उदात्त हेतूने ग्रामीण भागात सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये शालेय स्तरांवर या तंत्रज्ञानाची ओळख आणि संकल्पना रुजवणे काळाची गरज लक्षात घेऊन ॲडव्होकेट अर्चनाताई विजयराव माने यांनी ही संकल्पना शेवटच्या विद्यार्थ्यांना मिळावी आणि बहुजन समाजातील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून उचललेले हे धाडसी पाऊल असल्याचे मत यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला परिसरातील सरपंच, पोलीस पाटील, मुख्याध्यापक सादुळे सर, सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन सुनील वानखेडे यांनी तर आभार प्रदर्शन संदीप शिंदे यांनी केले. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम, उमरखेड.
आजच्या आमच्या लॅबचं प्रशिक्षण उमरखेड विभागाचे विधानसभेचे आमदार किसनराव वानखेडे आणि निलय मामा, निलय भाऊ नाईक यांच्या हस्ते उद्घाटक म्हणून पार पडलं आणि मला ही शाळा मॉडर्न स्कूल बनवायची आहे दोन्ही आणि आज मला स्वप्नपूर्तीचा आनंद होत आहे. धन्यवाद.
श्री तेजमल गांधी कृषि विद्यालय ब्राह्मणगांव, यहाँ आज स्टेम लैब स्कूल के बच्चों के लिए, बच्चों को रोबोटिक्स, 3D printing और आर्टिफिशियल इंटेलिजेंस जैसी लेटेस्ट टेक्नोलॉजीज से अवगत कराने के लिए और 21st century skills development के लिए इस एक मोस्ट मॉडर्न लैब का इनॉग्रेशन हुआ है. ये लैब एक बहुत बड़ी अपॉर्चुनिटी है हमारे बच्चों के लिए और इस पूरे परिसर के बच्चों के लिए कि वो सिटीज़ में जहाँ पे आज भी इंफ्रास्ट्रक्चर अवेलेबल नहीं है, ब्राह्मण गांव जैसे एक विलेज, छोटी सी एक जगह में श्री शिवाजी एजुकेशन सोसाइटी के माध्यम से इस लैब का इनॉग्रेशन हुआ है और ये लैब के माध्यम से बच्चे 21st century skills develop करेंगे और ये स्कूल एक दिन एक मॉडर्न स्कूल बनेगी, ऐसी मैं आशा करता हूँ. Thank you so much.
श्री तेजमल गांधी कृषी विद्यालय ब्राह्मणगाव येथे आज अत्याधुनिक सुविधायुक्त, आधुनिक, मॉडर्न अशी अवगत अशी प्रगत लॅब, ज्याला आपण AI robotics lab म्हणतो, त्याचं उद्घाटन आमदार किसनराव वानखेडे यांच्या हस्ते करण्यात आलं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाची ओळख करून देण्यासाठी व त्यांना तांत्रिक शिक्षण पूर्ण झालं पाहिजे या दृष्टीने उदात्त हेतू घेऊन संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनात सध्याचे विद्यमान अध्यक्ष अनिरुद्ध पाटील चोंदेकर साहेब, तसेच या तेजमल गांधी कृषी विद्यालय व श्री शिवाजी विद्यालय चातारी या दोन्ही संस्थेचे चेअरमॅन विजय भाऊ माने साहेब तसेच अर्चनाताई माने मॅडम यांच्या मार्गदर्शनात या उद्घाटनचं आज सोहळा पार पडला.